श्री स्वामी समर्थ. तर आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकटही असतातच. मग कोणाची लहान असतात तर कोणाची अगदी मोठी असतात. काहींना ती सहन करता येतात, पचवता येतात, काहींना सहनशक्ती तेवढी नसते. तर त्या संकट आल्यानंतर त्या संकटातून बाहेर कसं पडायचं, त्याच्यावरती काय पर्याय काढायचा हे आपल्याला समजत नाही. कारण आपण तेव्हा इतक्या टेन्शनमध्ये असतो की त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करावं लागेल हे आपल्याला पटकन सुचतच नाही. तर यासाठी पहिला उपाय काय करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये स्वामींची प्रतिमा किंवा स्वामींची मूर्ती असते. तर जेव्हा आपल्या स्वतःवरती किंवा आपल्या कुटुंबावरती जेव्हा एखादं संकट येतं तेव्हा आपण त्या मूर्तीसमोर किंवा त्या प्रतिमेसमोर जाऊन बसायचं आणि तुमचं जे काही संकट असेल, जे काही दुःख असेल ते महाराजांना अगदी मनोभावे मनापासून जे काही तुमच्या मनामध्ये असेल ते सर्व काही सांगायचं. अगदी तुमची त्यात काही चूक असेल तर तीसुद्धा तुम्ही महाराजांच्या पुढे बोलू शकता की माझ्याकडूनही हे चुकलंय, पण याच्यातून मला बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवा, या संकटातून मला बाहेर काढा. त्यांना विनंती करा. त्यांच्या पुढे, इतरांच्या पुढे आपण जसे हात जोडतो, मला या संकटातून बाहेर काढा, विनंती करतो, पाया पडतो, तर ते इतरांच्या करण्यापेक्षा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून त्यांना विनंती करा, ह्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवायला सांगा. त्यामुळे काय होईल तर महाराज तुम्हाला सहनशक्तीही तुमची वाढवतील, तुम्हाला ते दुःख सहन करण्याची ताकदही देतील व त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्गही दाखवतील. आणि त्यानंतर हे सगळं सांगून झाल्यानंतर शांतपणे डोळे बंद करून अगदी ताठ महाराजांच्या पुढे बसा व श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही एक 15 मिनिट नामस्मरण करा. त्यानंतर तुमच्या मनालाही शांती मिळेल, तुम्हाला मार्गही सापडेल आणि महाराज तुमच्या पाठीशी उभेही राहतील आणि त्या संकटात तुम्हाला फेस करण्यासाठी ताकद, शक्ती, सहनशक्ती तुम्हाला देतील. हा सर्वात मोठा उपाय आणि हा तुम्ही प्रत्येकाने करून बघा. आणि पहिल्यांदा मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक सदस्याने केली पाहिजे. संकटामध्ये तुम्हाला हाक मारल्यानंतर महाराजांनी लगेच यावं असं वाटत असेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा प्रत्येकाने करावी. माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला असेच रोजच्या रोज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पटकन नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. माझ्या प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहत जा, आवडले तर लाईक करा, तुम्हाला जर काही कमेंट करायचे असेल तर तुम्ही कमेंट करा व इतरांनाही हे व्हिडिओ शेअर करत राहा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.